पुराच्या पाण्याने उद्ध्वस्त झालेल्या जनजीवनात नागरिकांना साथीच्या आजारांचा विळखा बसू नये यासाठी पुढाकार घेऊन वैद्यकीय संस्था मुखेड व नांदेड जिल्हा व मुखेड तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन तसेच IMA, NIMA, IDS असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन भिंगोली येथे करण्यात आले आहे. पूरग्रस्त भिंगोली या गावामध्ये जाऊन वैद्यकीय सेवा पोहोचत डॉक्टर व केमिस्टांनी खरी सामाजिक बांधिलकी दाखवली. भिंगोलीमध्ये जाऊन सर्व नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर व वैद्यकीय सेवा व मोफत औषधाचे वाटप करण्यात आलेले आहे. यामध्ये तब्बल 220 नागरिकांनी तपासणी केली असून त्यांना मेडिसिनही मोफत देण्यात आलेले आहे. यामध्ये doctor Mahesh Pattewar, doctor Rahul Mukkawar, doctor Shrihari Burgimwar, doctor Nitin Ambekar, doctor Satish Bachchewar, doctor Sandeep Dhage, doctor Omkar Manjrekar, doctor Shivanand Swami व डॉक्टर अभिजित राठोड यांनी वैद्यकीय सेवा दिली. तर त्यामध्ये केमिस्ट यांनी मेडिसिन वाटप करण्याचं कार्य तालुका अध्यक्ष बाळानंद गबाळे, शिवकुमार बिरादार आणि शिवम राठोड यांनी अतिशय मेडिसिन वाटकामध्ये मोठी जबाबदारी पार पाडली. पहा News9 मराठीचा रिपोर्ट.
हे औषध इथं आता वर आपल्या शाळेत आहे, शाळेत.
वैद्यकीय संस्था मुखेड, IMA संस्था मुखेड व केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन नांदेड व मुखेडच्या वतीने जे आरोग्य शिबिर राबवण्यात आलेले आहे पूरग्रस्त भागामध्ये, त्याच्याबद्दल तुम्ही किती दिवसापासून ह्या पूरग्रस्त भागात सेवा देत आहात, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना, गावकऱ्यांना नमस्कार. मी डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमावर, सचिव, वैद्यकीय संस्था मुखेड. आज आपण भिंगोली या गावी म्हणजे आमच्या एक्सपर्ट डॉक्टरांच्या टीम घेऊन ह्या ठिकाणी उतरलेलो आहोत. ह्या एक्सपर्ट टीमचे म्हणजे डॉक्टर डॉक्टर महेश पत्तेवार सर असतील, संचालक गोदावरी हॉस्पिटल, त्याच्यानंतर doctor Sandeep Dhage sir, Dhage multispeciality hospital Mukhed आणि तसेच doctor Omkar Manjrekar sir, physiotherapist, doctor Mukkawar sir, त्याच्यानंतर doctor Bachchewar sir, doctor Nitin Ambekar sir, paediatrician, MD, बाल नारायण प्रभा बालरुग्णालय मुखेड, तसेच डॉक्टर राठोड सर आणि इथे उपस्थित आवर्जून आपल्या म्हणजे केमिस्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि मेन म्हणजे केमिस्ट ज्यांच्यामुळे हे आज शिबिर म्हणजे संपन्न झालं, हे बिराजदार सर असतील, त्याच्यानंतर गबाळे सर आहेत आणि तसेच राठोडजी आहेत. आणि जे आमचं हे जे उपक्रम चालू आहे, म्हणजे गेल्या 3-4 दिवसापासून म्हणजे आमचे जे मार्गदर्शक आहेत मराठवाडा भूषण डॉक्टर दिलीप पुंडे सर आणि तसेच डॉक्टर अशोक कौरावारजी, अध्यक्ष IMA, आणि अध्यक्ष आमचे रामराव श्रीरामे सर वैद्यकीय संस्थेचे आणि सचिव IMA Kailas Patil Chandorkar sir आणि मी स्वतः सचिव, या सर्वांच्या आणि डॉक्टर सुभेदार सर आहेत, डॉक्टर इंगोले सर, असे अनेक आमचे मार्गदर्शक डॉक्टर आणि सर्व मुखेडच्या डॉक्टरांच्या वैद्यकीय संस्थेचे मेंबर्स, पदाधिकारी, हे इमा असेल, इडा असेल, त्याच्यानंतर डेंटिस्ट असोसिएशन असेल, वैद्यकीय संस्था, IMA, या सर्वांच्या इफर्ट्सनं हे आज आम्ही शिबिर म्हणजे हे सलग तिसरा दिवस आहे. असे आम्ही 3 ते 4 टीम डॉक्टरांचे बनवलेले आहेत. त्याच्यात महिला डॉक्टरांची पण टीम आहे. आणि गेले आता 4 दिवसापासून आम्ही सर्व गाव म्हणजे हसनाळ असेल, रावणगाव असेल, भेंडेगाव असेल, आज भिंगोली येथे आम्ही जवळपास 200 रुग्णांना मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना दर्जेदार औषधीचं या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. आणि जवळपास 200 रुग्णांना त्या ठिकाणी तपासणी, मोफत आरोग्य तपासणी झालेली आहे. त्यांना लागणाऱ्या सर्व म्हणजे रक्त तपासणी असतील आणि मी स्वतः त्यांना जेव्हा आता मी गावात व्हिजिट दिली तेव्हा तिथं जाऊन रुग्ण तपासले आणि ज्यांना पण गरजू रुग्णांना x ray, digital x ray, sonography आणि CT scan लागणार आहे त्यांना ते आपण त्या ठिकाणी लिहून दिलेलं आहे आणि त्यांना असं आश्वासन दिलेलं आहे की ते त्यांना हे मोफत आपण त्या ठिकाणी आपण माझ्या आद्या डायग्नॉस्टिक सेंटर बाराई नाक्याला आपण करून देणार आहोत. आणि इथं उपस्थित सर्व जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत ते पण आपली सेवा त्यांनी ह्या ठिकाणी खूप मनापासून त्यांनी दिलेली आहे. आणि त्यांना रुग्णांना कसली मदत लागेल किंवा पुढचा इलाज उपचार असेल त्यांनी स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये ते त्यांनी करून घेतलेलं आहे आणि अल्प दरामध्ये किंवा मोफत त्यांना ती ट्रीटमेंट देणार आहेत. त्यांचाही या ठिकाणी जेवढं कौतुक करावं आमच्या पदाधिकाऱ्यांचं आणि सर्व डॉक्टरांचं तेवढं कमी आहे. आणि केमिस्ट आहेत आणि काल परवा ज्यांनी ज्यांनी ह्या शिबिरासाठी त्यांनी मेहनत केली, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सर्वांना मनापासून मी त्यांना आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. आणि गावकऱ्यांना, सरपंच साहेबांना, देवकते सरांनी आज जे आम्हाला इथं जागा उपलब्ध करून दिली, जिल्हा परिषदची शाळा, त्यांचं पण मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि सर्व रुग्णांना हे सांगू इच्छितो की तुम्हाला कसलीही आरोग्य सेवा तुम्हाला लागेल ती आमच्याकडनं आम्ही करायला तयार आहोत. आणि परत एकदा सर्व टीमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी वैद्यकीय संस्था असेल, इतर तुमची संस्था पूरग्रस्ताच्या मदतीनं अतिशय तातडीनं धावून आलेले आहेत आणि सगळ्या रुग्णांना अतिशय गावोगावी जाऊन मदत करत आहेत. तर तुमच्या संघटनेचं तुम्ही काय सांगाल की सर्व डॉक्टर अतिशय आता नांदेड जिल्ह्यात नव्हतं तर महाराष्ट्रामध्ये ही सगळी परिस्थिती पाहत आहेत लोक, तर याला धावून आलेले आहेत. हसनाळमध्ये टीम गेलेली आहे, भेंडेगाव केलेले आहे, आज भिंगोलीला गेलेले आहात. याच्या पुढची समजा तुमची रणनीती किंवा तुम्ही कशा प्रकारे पूरग्रस्तांना मदत करणार आहात याबद्दल काय सांगाल?
आम्ही सर्व डॉक्टर टीम म्हणजे वैद्यकीय संस्थेमध्ये स्वइच्छेने त्यांनी कोणी 2000, कोणी 5000, कोणी 10,000 म्हणजे आणि त्याच्यापेक्षा पण जास्त कॉन्ट्रीब्युशन आता डॉक्टर अशोक बोराड सर असतील त्यांनी मेडिसिन उपलब्ध करून दिले. त्याच्यानंतर आमचे शंतनू कोडगिरे जे असतील, जे की केमिस्ट असोसिएशन नांदेड जिल्हाध्यक्ष आहेत, केमिस्ट असोसिएशन असेल, सर्व डॉक्टर मंडळी असतील आणि माझ्यातर्फे म्हणजे आम्ही सर्वांनी हे एफर्ट्स घेऊन म्हणजे हे टीम वर्क आहे आणि ते सक्सेसफुली आपण 3-4 दिवस कॅम्प घेतल्या. आणि ह्याच्या पुढे पण आपली रणनीती अशीच असणार आहे की ज्या गावात म्हणजे जिथं आरोग्यसेवा लागणार आहे तिथं आम्ही तातडीने त्यांना मदत आपण प्रोव्हाइड करणार आहोत. आणि त्यांना कसली अडीअडचणी आल्या म्हणजे ते त्यांचं जेवणाचं खाण्यापिण्याचं प्रश्न असतील, त्यांना अन्नदान असेल, ते पण आपण फ्युचरमध्ये आपण प्लॅन करत आहोत. आणि रोटरी संस्थेमार्फत ऑलरेडी आम्ही अन्नदान, त्यांना अन्नदानाचं म्हणजे कार्यक्रम चालू आहे आणि बऱ्याच जणांनी म्हणजे स्वइच्छेने ते येत आहेत आणि त्यांनी मदत करत आहेत, ती पण खूप चांगली गोष्ट आहे. जसे की आता विरूपाक्ष महाराज असतील, त्यांनी इथं त्यांनी काम केलेलं आहे. आणि मी सर्वांना आवाहन करतो की जे जे सर्व डॉक्टरांनी नांदेड जिल्ह्याच्या की त्यांना जमेल ती मदत आमच्या मुखेड वैद्यकीय संस्थेला करावी, जेणेकरून आम्ही इथं आरोग्य सेवा आणखी आपण त्यांना लोकांना देऊ शकतो.
गावकऱ्यांचं म्हणणं काय त्याला एक मिनिट जाणून. सर, आज भिंगोलीमध्ये वैद्यकीय संस्थेची टीम आलेली आहे, सगळ्या रुग्णांना तपासणी करून मोफत औषधी वाटप केलेले आहेत. तर या वैद्यकीय संस्थेचं जे उपक्रम आहे, वैद्यकीय संस्था व केमिस्ट असोसिएशनचं, त्याबद्दल तुमचं मत काय?
माझं मत असं आहे, जे मुखेड असोसिएशन संस्था आहे डॉक्टरची, ती आमच्या गावात प्रत्येक कुटुंबाला भेटून त्यांनी चांगली साथ दिली, औषधं दिले आणि त्यांनी मोफत उपचारासाठी पण मुखेडला आपल्या जे दवाखाने असतील त्या दवाखान्यामध्ये मोफत उपचारासाठी बोलवलेले आहे. त्यांनी घरोघर जाऊन, असा एक माझा पेशंट आहे की 2 महिन्यापासून पीडित आहे, त्यांना पण त्या टीमनं आमच्या वडिलांना त्यांनी चांगली अशी व्यवस्था करतो म्हणले की तुम्ही या CT scan करतो, एक्सरे काढतो, तुम्हाला मोफत औषधी देतो, अशी सूचना दिली आहे.